नमस्कार, मी नितीन राठोड, भारतीय-युवा शक्ती ट्रस्ट आणि IndusInd Bank यांच्या संयुक्त विद्यमानं आपण धाराशिव जिल्ह्यामध्ये Business Idea Contest या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. नुकतंच 27 तारखेला आपण याचं उद्घाटन केलेलं आहे. आपण सर्व महिलांना याद्वारे निवेदन करण्यात येत आहे की या स्पर्धेमध्ये आपण अधिकाधिक संख्येनं सहभागी व्हावं. या स्पर्धेच्या माध्यमातून तुमच्या उद्योग व्यवसायाबाबतीत ज्या काही संकल्पना असतील त्या मांडण्याची संधी तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येत आहे. या स्पर्धेमध्ये किमान 18 तर कमाल महिलांसाठी 40 वयापर्यंत आपण सहभागी होऊ शकता. आपल्या उद्योग आणि व्यवसायाची नवनवीन कल्पना घेऊन आपण यामध्ये सहभागी होऊ शकता. सोबतच आपल्याला एक फॉर्म या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येईल, तो भरून आपण पूर्ण माहिती यामध्ये द्यावी. यामध्ये स्पर्धेचे वेगवेगळे निकष आणि वेगवेगळ्या पात्रता आपण तपासून बघू. त्यानुसार जे चांगल्या संकल्पना उद्योग व्यवसायाच्या असतील त्यांना आपण संस्थेच्या माध्यमातून पुढील व्यवसाय वाढीसाठी सर्व मदत, ज्यामध्ये आर्थिक पुरवठा तसेच मार्गदर्शन यांचा समावेश असेल. तसेच आपल्याला यामध्ये आकर्षक बक्षिसांचा देखील सहभाग आणि प्रमाणपत्र देण्यात येईल. तर आपल्या सर्वांना परत एकदा आवाहन करण्यात येत आहे की स्पर्धेमध्ये बहुसंख्यपणाने आपण सहभागी व्हावे.